आपण मटकी घेतो. मटकीला पूर्ण भाजून घ्यायची, तर आता धुवून घ्यायची आणि शिजायला ठेवायची. आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मटकीची सांबार बनवणार आहोत. मगाशी तुम्हाला मी दाखवलं मटकी भाजताना. आता मटकी भाजून झालेली आहे. आता आपण तिला शिजायला टाकलेली आहे. झालेली आहे. असे तर गॅस बंद करूया आणि याला फोडणी देऊया. गॅस चालू केलेला आहे, कांदा टाकलेला आहे पातेल्यामध्ये, त्यात तेल टाकूया आपण. कांदा भाजायला घेऊया, फोडणी देते आहे आपण. त्यात आपण टमॅटो टाकायचे, एक टमॅटो टाकले आहे छोटा. यात कढीपत्त्याची पानं टाका आणि ह्याला मॅश करून घ्या. बघा टमॅटो पूर्ण मॅश झालेला आहे. ते आता आपला लाल तिखट मसाला टाकायचा, तीन चमचे टाकावं लागणार. याला मॅश करा आणि नंतर आपली जी मटकी आपण शिजवून ठेवलेली आहे ती ह्यामध्ये ॲड करणार आहोत. अर्धी ॲड करायची, अर्ध्याला आपण त्याचे थोडंसं कुस्करणार आहोत. मस्तपैकी रस्सा होईल आपला मटकी रस्सा झालं आहे. मसाला पूर्ण भाजलेला आहे. आता यात आपलं मटकी ॲड करायची. मस्तपैकी झालेलं आहे मटकी रस्सा भाजी.
किती सुंदर भाजी झालेली आहे. याला उकळी येऊ द्या. हे आपण कोथिंबीर टाकली मस्तपैकी. मटकी रस्सा भाजी आपली रेडी. एक उकळी आली की भाजी रेडी आपली. हे आपली मटकी रस्सा भाजी झालेली आहे. आता आपण गॅस घालूया आणि वाटीमध्ये घेऊया. मी तुम्हाला दाखवते किती सुंदर झालेली आहे. चपातीबरोबर पण खाऊ शकता, भाताबरोबर पण खाऊ शकता. मस्त पैकी. <clears throat> आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच माझं चॅनल बघत राहा. सुंदर झालेली आहे मटकी रस्सा भाजी. तुम्ही पण अशी करून खा.